पिंपळगाव काळे प्राथमिक आरोग्य केंद्रातील भिंतीवरील स्टाईलचं काम निकृष्ट दर्जाचं. पेशंटला सलाईन चालू असताना अंगावर स्टाईल कोसळून दोन पेशंट जखमी. पिंपळगाव काळे वैद्यकीय अधिकारी यांचं दुर्लक्ष. जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे प्राथमिक आरोग्य केंद्र येथे दवाखान्यातील भिंतीवरील स्टाईलचं काम ठेकेदारानं निकृष्ट दर्जाचं केलेलं असून भिंतीवरील स्टाईलमध्ये मोठ्या प्रमाणात दुरावा पडला आहे. यामध्ये भिंतीवरील स्टाईल फुगलेली असून पेशंटला सलाईन चालूच असताना दोन पेशंटच्या अंगावर कोसळून जीवितहानी न होता मोठ्या प्रमाणामध्ये जखम झाली. याबद्दल स्थानिक सरकारी दवाखान्यातील कर्मचाऱ्यांना वारंवार माहिती देऊन सुद्धा कोणत्याच प्रकारची सुधारणा झालेली नाही. तसेच मेडिकल ऑफिसर आणि कर्मचारी वेळेवर येत नसल्यानं नागरिकांची पेशंटची गैरसोय होणारच, कारण पिंपळगाव काळे वैद्यकीय अधिकारीच गैरहजर असतात, हा मोठा प्रश्न निर्माण झाला असं म्हणणं यामध्ये जखमी असलेले पुरुष, महिला तसेच स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. पिंपळगाव काळे वैद्यकीय अधिकारी गैरहजर असल्यानं पेशंटची गैरसोय होणं यामध्ये काही नवल नाही आणि त्यांच्याच दुर्लक्षपणानं हे प्रकार घडलेले असून यामध्ये जीवितहानी झालेली नाही हे मोठं उदाहरण आहे. तसेच ठेकेदारावर आणि पिंपळगाव काळे वैद्यकीय अधिकारी यांच्यावर संबंधित वरिष्ठांनी योग्य ती चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी असं यामध्ये जखमी झालेले पुरुष, महिला तसेच नागरिकांचं म्हणणं आहे. R C twenty four news करिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.
तर सलाईन घ्यायसाठी बेडवर झोपलेली होती मी, तर माझ्या अंगावर भिंतीवरची स्टाईल कोसळली
स्टाईल त्याची मला झोप दुखापत मुक्का मार लागला.
आणि थोडासा मला मुक्का मार लागला त्यात.
जबाबदार हे.
मी ज्ञानेश्वर गजानन खंडारे. माझ्या अंगावरती व कळसकर कळसकरच ना, हां, त्यांची पत्नी सलाईन नसताना आमच्या अंगावरती पूर्ण दिवारच्या फरशा पडल्या व जखमा झाल्या आणि आम्हाला हानिकारक, जीव हानिकारक जर काही झालं तर हेच जिम्मेदार राहतील, किंवा सरकारी असो किंवा जेव्हा बुलढाणा असो की कुठले असो.
रीता.
आणि हे पायाला लागलेल्या जखमा हे बघून घ्या, ह्या फरशा पडून पूर्ण आमच्या अंगावर झाल्या. तसेच हे इथं कुत्रे बसतात, सगळं बसते.
कशा का पडल्या?